मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज Live, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
तांत्रिक वस्त्रोद्योगाचं जागतिक केंद्र म्हणून विकसित करण्याकरता महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशन ची स्थापना करण्यात येणार आहे. विदर्भातील कापूस उत्पादन शेतकऱ्यांना उत्पन्नात वाढ होण्यासाठी याचा उपयोग होईल. हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी नागपूर येथे अर्बन हाट केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. महावितरण कंपनीने येत्या पाच वर्षासाठी विजेचा दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केला आहे. ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे येत्या पाच वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे. यामुळं राज्यातील औद्योगिक वीज दर इतर राज्यांच्या तुलनेने कमी होत. महाराष्ट्राचं नवीन औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीस लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. त्या धोरणांच्या पाच वर्षाच्या कालावधीत चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक व पन्नास लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट असेल. नवीन औद्योगिक धोरणाबरोबरच आकाश व संरक्षण क्षेत्र उत्पादन धोरण, इलेक्ट्रॉनिक्स धोरण, जेम्स अँड ज्वेलरी धोरण, सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रम धोरण, चक्रीय अर्थव्यवस्थेसाठी स्वतंत्र क्षेत्रीय धोरण जाहीर करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या नवीन कामगार संहितेनुसार नवीन कामगार नियम तयार करण्यात येणार आहेत. निर्यातीमध्ये भरीव वाढ होण्यासाठी राज्याने महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण दोन हजार तेवीस जाहीर केले असून राज्यात सदोतीस विशेष आर्थिक क्षेत्रे, आठ कृषी निर्यात क्षेत्रे, निर्यात केंद्रित सत्तावीस औद्योगिक पार्क उभारण्यात आले आहेत. त्यामुळं देशाच्या एकूण निर्यातीत राज्याचं योगदान पंधरा पॉईंट चार टक्के झाले आहे. याशिवाय एक जिल्हा एक उत्पादन, जिल्ह्यांना निर्यात केंद्र म्हणून विकसित करणं, राज्य जिल्हा निर्यात प्रोत्साहन परिषद असे काही महत्त्वाचे उपक्रम राज्यात राबवण्यात येत आहेत. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पाच लाख छप्पन हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची तर चोवीस पंचवीस मध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तीन लाख अठ्ठावन्न हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयाची उत्पादने निर्यात करण्यात आली आहेत. राज्याचे लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आले असून त्याद्वारे दहा हजार एकराहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करण्यात येणार आहेत. प्रकल्पांना देऊ केलेल्या विशेष प्रोत्साहन व सुविधांमुळे सुमारे पाच लाख प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती होणार आहे. मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजेच ग्रोथ हब.
म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला वरळी, वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व विरार बोईसर या सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापारी केंद्र निर्माण केली जाणार आहेत. त्यामुळे मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था सध्या एकशे चाळीस बिलियन डॉलरवरून सन दोन हजार तीस पर्यंत तीनशे बिलियन डॉलर तर सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आहे. गुंतवणूकदार आणि उद्योजकांना राज्यात व्यवसायासाठी अधिक पूरक परिसंस्था विकसित करण्याच्या उद्देशाने जुलै दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा कायदा लागू करण्यात आला आहे. उद्योजकांना त्यांच्या उद्योगाचा विस्तार करण्यासाठी तसेच नवीन उद्योग स्थापन करण्यासाठी सतरा विभागांच्याकडून देण्यात येणाऱ्या एकशे एक्केचाळीस सेवा आता मैत्री या संकेतस्थळामार्फत देण्यात येत आहे.